त्याचबरोबर या प्रोजेक्टचे चेअरमन रोटरी जगदीश वाघ या सर्वांच्या सहकार्यातून आज या कार्यक्रमाचं या ठिकाणी आपण कार्यशाळेचं आयोजन करतोय. ही कार्यशाळा पूर्ण मोफत आहे. या कार्य
तर त्यांच्या पदाला साजेसं त्या काम करत आहेत. तर एकदा भाग्यश्री पाटील मॅडमसाठी जोरदार टाळ्या होऊन जाऊ द्या.
खूप छान वाटलं. आमचा ॲग्रिकल्चर डिपार्टमेंट असं काही फार
नवीनच आहेत. तर आम्ही दर बुधवारी कार्यशाळा घेत असतो. त्याच कार्यशाळेचा एक भाग म्हणून आज या ठिकाणी आपण इथे ही कार्यशाळा रोटरी क्लबच्या संयुक्त विद्यमाने आयोजित केलेली आहे. आता जी आमची मेन योजना आहे, प्रधानमंत्री सूक्ष्म अन्न प्रक्रिया उद्योग योजना, त्याच्यामध्ये अर्ज कसा करायचा किंवा त्याच्याकडून कोणी पण विश्वासाने घेऊ शकते बाहेरून घेण्यापेक्षा. त्याच्यामुळे आपण स्थानिक भागात जरी आपला पुरवठा झाला तरी आपल्याला खूप.
थ्री स्टार तिथं पण वीड्स वगैरे काय काय आलंय. नीड आणि वॉन्ट हा फरक आहे आणि लोकांची वॉन्ट बघून आपण आपलं जर काम केलं तर शंभर टक्के आपला व्यवसाय यशस्वी झाल्याशिवाय राहत नाही. त्यामुळे ह्या सगळ्या गोष्टींचा आणि कॉम्पिटिशन जर म्हणाल तर कॉम्पिटिशन आहेच आहे. कशात नाहीये स्पर्धा, कशात नाहीये, प्रत्येक क्षेत्रात. अगदी एखाद्या.
महाराष्ट्र शासन कृषि विभाग व रोटरी क्लब इंडिया यांच्या संयुक्त विद्यमाने महिला उद्योजक कार्यशाळा नुकतीच बुधवार दिनांक बारा जून दोन हजार चोवीस रोजी संपन्न झाली. अन्न प्रक्रिया उद्योजक या मुख्य विषयावर ही कार्यशाळा आयोजित करण्यात आली होती. या कार्यशाळेचा उद्देश हा व्यवसाय संबंधित मार्गदर्शन करणे, व्यवसाय अनुदान प्रक्रिया तसेच नवीन व जुने व्यवसाय विस्तार करणे, बँकिंग मार्गदर्शन, मार्केटिंग, ब्रँडिंग प्रशिक्षण इत्यादी उद्योगवाढीसाठी मदत व्हावी हा होता. तसेच या कार्यशाळेसाठी दत्तात्रय खरात, तालुका कृषी अधिकारी कराड व रियाज मुल्ला, उपविभागीय कृषी अधिकारी कराड यांचे मार्गदर्शन व रोटरी क्लब कराड यांच्या विशेष सहकार्य व माध्यमातून ही शाळा यशस्वी संपन्न झाली. रोटरी ॲक्टिव्हिटी सेंटर, शिवतीर्थ वाखान, कराड इथे झालेल्या या कार्यशाळेसाठी प्रशिक्षणार्थी मर्यादा पन्नास होती आणि पन्नास महिला उपस्थित राहिल्या. त्यामुळे उत्स्फूर्त असा प्रतिसाद या कार्यशाळेसाठी मिळाला. या कार्यशाळेसाठी उपस्थित कोमल घोडके मॅडम, तंत्र कृषी अधिकारी कराड, सुनील ताकटे, तंत्र कृषी अधिकारी, उपविभागीय कृषी अधिकारी कार्यालय कराड, तसेच या कार्यशाळेला माननीय उपविभागीय कृषी अधिकारी कराड श्री रियाज मुल्ला व तालुका कृषी अधिकारी श्री दत्तात्रय खरात यांचे मार्गदर्शन लाभले. त्याचप्रमाणे अभिजित किर्दत व नितीन सावंत यांचेही मोलाचे सहकार्य लाभले. यावेळी Badrinath Dhaske, President, Rotary Club of Karad, Shivraj Mane, Secretary, Jagdish Wagh, Project Chairman, Doctor Bhagyashree Patil, Director, Woman Empowerment, Rajkishore Singh, Sumay Sutar Ghaisase, manager, bank of Baroda Karad आदी मान्यवर यावेळी उपस्थित होते. नेहमीप्रमाणे दर बुधवारी तालुका कृषी अधिकारी कार्यालय कराड येथे दुपारी दोन ते पाच या वेळेत कार्यशाळेची पुढील काळात योजनेविषयीची माहिती देण्यात येणार आहे.